मंडळी, तुम्हाला कधी गाडीच्या नंबर प्लेट्सवर तीन तीन तीन, घड्याळात अकरा अकरा किंवा बिलावर सात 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 असे आकडे वारंवार दिसले आहेत का? तुम्हाला कधी असं वाटतंय का की हे आकडे माझे पाठलाग करतायत? तुम्हाला वाटतं हा निव्वळ योगायोग आहे? तर थांबा. अंकशास्त्र याला एन्जल नंबर्स म्हणतात आणि हे केवळ आकडे नाहीत तर तुमच्यासाठी युनिव्हर्स आणि देवतांकडून आलेले खास संदेश असतात. हे संकेत तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकतात. ते कसे बघूयात. एन्जल नंबर्स म्हणजे नेमकं काय? तर एन्जल नंबर्स म्हणजे विशिष्ट क्रमाने पुन्हा पुन्हा दिसणारे आकडे किंवा अंकांची मालिका, जसे की एक एक एक, दोन दोन दोन, तीन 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 किंवा अगदी एक दोन तीन चार. हे आकडे तुम्हाला कधीही आणि कुठेही दिसू शकतात. तुमच्या फोन नंबरमध्ये, घड्याळावर, रस्त्यावरच्या पाटीवर किंवा अगदी तुमच्या खरेदीच्या बिलावरही. अनेकांना वाटतं की हे फक्त योगायोग आहे, पण अंकशास्त्रानुसार हे आकडे आपल्या गार्डियन एंजल्स किंवा विश्वाकडून मिळालेले शुभ संदेश असतात. हे आकडे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या टप्प्यावर मार्गदर्शन करण्यासाठी येतात. जेव्हा तुम्हाला हे आकडे वारंवार दिसतात तेव्हा याचा अर्थ असा असतो की तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या अधिक जागरूक होत आहात आणि विश्व तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक एंजल नंबरचा स्वतःचा एक खास अर्थ असतो. आता सामान्य एंजल नंबर्स आणि त्याचे अर्थ काय बघूया. तीनदा एक किंवा चारदा एक हा नंबर दिसला तर हा सर्वात शक्तिशाली आहे. तुमच्या इच्छा आणि विचार त्वरित वास्तविकतेत रूपांतरित होत आहेत. तुम्ही नवीन मार्गावर आहात. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. तीनदा दोन हा नंबर दिसला तर तुमच्या जीवनात समतोल साधण्याची गरज आहे. संयम ठेवा, तुमच्या कामावर विश्वास ठेवा, त्याचे फळ लवकरच मिळेल. तीनदा तीन हा नंबर दिसला तर देवदूत तुमच्या सोबत आहेत. तुमच्या जीवनात सध्या सकारात्मकता आणि सृजनात्मक ऊर्जा जास्त आहे. तुमच्या भावना व्यक्त करा. तीनदा चार हा नंबर दिसला तर तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. तुमच्या जीवनात स्थैर्य आणि सुरक्षिततेची वेळ आली आहे. योग्य निर्णय घेण्यास हा क्रमांक मदत करतो. त्यानंतर तीनदा पाच हा नंबर दिसला तर तुमच्या जीवनात एक मोठा आणि महत्त्वाचा बदल लवकरच येणार आहे. जुन्या गोष्टी सोडून नवीन गोष्टी स्वीकारण्याची तयारी ठेवा. तीनदा सात हा नंबर दिसला तर हा सर्वात शुभ क्रमांक आहे. तुम्हाला दैवी मदत मिळत आहे आणि तुमचे नशीब तुमच्या बाजूने आहे. लवकरच आर्थिक लाभ होईल. तीनदा आठ हा नंबर दिसला तर आर्थिक समृद्धी, प्रगती आणि भरपूर यश तुमच्या मार्गावर आहे. कर्मफळ हे चांगलंच मिळणार आहे. त्यानंतर तीनदा नऊ हा नंबर दिसला तर जीवनातील एक टप्पा किंवा परिस्थिती समाप्त होत आहे आणि तुम्ही एका नवीन अध्यायाकडे जात आहात असा त्याचा संकेत आहे. जेव्हा तुम्हाला हे अंक वारंवार दिसतात तेव्हा थांबा आणि विचार करा. तुम्ही त्या क्षणी कोणत्या गोष्टीचा विचार करत होता किंवा तुमच्या मनात कोणता प्रश्न होता हे आठवा.
या आकड्यांवरून या क्रमांकाचा अर्थ समजून घ्या. आलेल्या संदेशावर विश्वास ठेवून तुमचे विचार आणि कृती सकारात्मक ठेवा. आता एन्जल नंबर्स दिसणं हे एक सकारात्मक आणि शुभचिन्ह मानलं जातं. जेव्हा तुम्हाला हे आकडे वारंवार दिसतात तेव्हा काही गोष्टी तुम्ही नक्की करू शकता. तुमचे विचारच तुमच्या इच्छांना वास्तव्यात आणतात. हे आकडे तुमच्या अंतर्ज्ञानाला पुष्टी देतात. विश्व तुम्हाला मार्गदर्शन करत आहे याबद्दल कृतज्ञता बाळगा. केवळ आकडे दिसल्याने काही घडत नाही, तर त्यामागील संदेश समजून घेऊन योग्य दिशेनं कृती करणंही महत्त्वाचं आहे. याचबरोबर अकरा अकरा दिसणं हे सर्वात शक्तिशाली संकेत मानले गेले. याचा अर्थ असा की तुमचे विचार, भावना आणि ऊर्जा योग्य मार्गावर आहेत. काहीतरी नवीन सुरुवात, बदल किंवा मोठी प्रगती येण्याचा संकेत आहे. युनिव्हर्स तुमच्या सोबत आहे. तुमचं मन जे मागतंय ते मॅनिफेस्ट होण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा अंक दिसल्याने अंतर्गत शक्ती जागृत होते. आता यावेळी तुम्ही काय करावं, तर ज्यावेळी अकरा अकरा दिसेल त्या क्षणी एक पॉझिटिव्ह इच्छा करा. निगेटिव्ह विचार टाळा. त्या क्षणी जे विचार वेगाने येतील ते रियालिटीला अट्रॅक्ट करतात. याचा अर्थ तुमच्या जीवनात नवी दिशा, नवा निर्णय, नवीन चान्स उघडतोय. तुमच्या मनात चालू असलेली गोष्ट युनिव्हर्स अप्रूव्ह करत आहे. तुम्ही एकटे नाही, गाईड तुमचा मार्ग साफ करत आहे. मोठा बदल जवळ आहे, पण तो तुमच्या फायद्याचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला बारा बारा हा नंबर दिसत असेल तर जुन्या गोष्टी संपवून नव्या चांगल्या गोष्टींची सुरुवात करा. शंका, ओझं, जुनी नाती हे विचार सोडा. आता ग्रोथ फेज सुरू होत आहे. आयुष्यात काहीतरी मोठं शिकायला मिळतंय आणि आता पुढचा टप्पा सुरू होतो असा त्याचा संकेत आहे. मग तुम्हाला कोणत्या एंजल नंबर्सचा अनुभव आलाय किंवा तुम्हाला कोणता नंबर वारंवार दिसतो, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि यामुळे तुमच्या कोणत्या इच्छा पूर्ण झाल्या आणि तुमचा अनुभव कसा होता हे सुद्धा शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.